हे आमची फवारणी चालू आहे. फवारणी वाल्याला बघ केवढा घाम आलाय.
लुंग लुंग पका सपोर्ट करा तुम्ही, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. कबाड मेला हा कबाड दुकान शिरोडे आहे ती तेल फवारायला त्याला आता फवारायला का देखून जा. शिरोडे तेवढ्या पडले आहेत.
त्या चढवायला लागतील वरत.
वामन पाणी आला
फवार लवकर, नाव ना लाग. अर्ध्याला व्हायरस आला यो व्हायरस.
इकडं आणि खण आहे अजून. इकडे भेंड आहेत, हे भेंड बाळा
आम्ही आज फवारणी करायला आलो. आता पाणी वत जात.
पाणी वता गेलाय इकडे दाव आहे. एक पण प्यास
हा एक पंप आता
बस का
वत ना अजून.
बस तिकडं
औषध वत जात.
या औषध आणलं देखा, या औषध आहे बाळा. हे धर थोडी काय
ना
हे सारखा पंप कर एक थोडा
आता मिक्स करायला घेतलाय.
असा मिक्स करायला लागत. सपोर्ट करा आपल्या चॅनल, शेअर करा. थांबाय थांबायले काय नाही रो थांब तो थांबायले
हम्म थांबे रे मी. वत कवडे जाक ना.
बस का
आता ते कोण आला ठा तुला गटी बथार आहे नाही तो
थांबाय. हे देव आमचा धीरो आहे नुसता फोन.
दिरोड्या
थांबाय
तोंडाती चळायची
काय आहे काचच आहे आणि ते कसे फुटन
असे कर ना असे
ते आता कोण फुटन.
होतोशी का.
थोडे फुटल ना आता.
औषध
गलताना पडली, गलताना तवरी पडली.
त्यानं त्यात घालू
औषध आहे बा,
नाही तर याल गुतल.
काच होय ना आता.
औषध आहे काचा अर्ध नकोच कर. चाल, तू चालूच ठेवलंय.
चालूच आहे ना आता केलं.
बंद कर.
आम्ही देखा फवारणी करायला आलो. आता फवारण्या सुरुवात होईल. तशी शिरोड्या फवारा फवारायच्यातल्या
या कर चाल चालतं कर. सांगितलं नाही. यश पवार लागत आहे का या इकडं आण.
सारख्याचे फवाऱ्या
यश पवार आहे लागत पुणे पक्का आहे ना तिकडे खरं बोलत नाही पक्का.
फवारणी चालू आहे.
यश पवार आहे चालू आहे. सपोर्ट करा आपल्या भावाला.
मग वरचं तिघ फवार ना
नको तुम्हाला घालायचं या पडेल आहे बा.
पडून ते चढवायला लागेल. यश फवारणी चालू आहे. मुंगळं पडला, मुंगळं सगळं ताण पडला. काल तर लोंबला चढवायला लागते.
पंप जाड आहे का बाळा?
कसा आहे वास येत र इकडून जे लाईन येतो.
सांगितलं नाही.
तू समोर ना
समोरचा
भाजी फवारायला गेले हे का ह्यो पंप गेला आहे
पंप जडा का?
पक्का झाडा. हे शिरोड्या आहेत, शिरोड्याला फवारणी करायला गेले. मुरड्या पडलाय मुरड्या. हे कर आपल्या इकडे, हे जा इकडं, हे कर आपल्या.
ही आमची भाजी आहे, शिरोड्या लायल्यात. त्या मुंगळं पडला मुंगळं,
एवढी फवारायची आहे आम्हाला.
ते फवाराय घेतले.
सपोर्ट करा आपल्याला, व्हिडिओ शेअर करा.
हे बघा कसं मुंगळं हिंडतात. फवार लवकर, हळू झाला का जडस आहे.
जड आहे जड, पक्का जड आहे. ही आमची भाजी आहे. काय नाही फायदा झाला, मुरड्या पडला सगळा. तिकडं हो ना, आता ते जातं थांबाय.
आणि काकडीला फुलं आलाय, आता फुलतील. हे बघा अर्ध्या कडे ऊस जे त्या ही कारली, ही कुरासने, ही आमची बटणी फुला लायल्यात आणि शेंगदाणा लायल्यात. बटणी फुला दिसतात.
जे ना पटापट कैलं नाही का नास पटापट जे लुंगली तेवढ्याला या याशी गुपाय लागत अशी तिजे मरशी हे देखा रताळे, रताळा खत घालायला आहे. वरत्याक नाही बघू, घाल ना पटापट. याच्यात असं घालायला लागात. या आळाची पाना, गावठी आळाची पानं आहेत. देखा कवडे लायल्यात. आणि इकडं इकडं करांद लायल्यात, तेवढे करांद जात.
ते आमचं मग घर.
ह्यो आमचा झाप आहे. या टाइम येतो जेवायला. ह्यो आमचा झाप. या टाइम जेवतो. पळा आमच्या शिरवाड्या वामन त्यांच्या भेसात. हे देखा घोसाळा फुललाय. हा मुकुश किनी आले. एट बोरे आहे, बोरे करावटा दिसत हो. का सारा आहे कन्नूरले कन्नूरलेच कर काय ना दिसत बा.
बघा कसे बटणे फुलं असतात, देखून जा. इकडे तेवढे ते असतात आणि शेंगदाणा बघा, त्याला अजून भरजी यायचे आहे. दोन लाईन या दोन कसे फुलल्यात, फुलं आल्या त्या. काय मोठ्यान बोलू? देखा कसे फुलल्यात. हे शेंगदाणं फुलला, शेंगदाणं. हा तुम्हाला अजून ना वडेची पाना दाखवतो. बघ कसे आहेत, बारीकात बारीक, अजून नाही मोठाल झाले. बघ आणि करांद लायला आम्ही. आणि आमची दुधी आहे. बघ कशी पांगले, ती वर तर चढवायला आहे. चवळी आहे चवळी. माठ बघ कसं आहे, केवढा मोठा झाला.
हे बघ पातोडाच पाना लाल पडले आता. हा मग केवढी लाईन लांब आहे, पक्की लांब आहे ते तिकडे गेली दोरी. आणि कारले काकडी देख कशी चालली, चढवायला लागत आम्हाला.
येट मुंगी आले आळा कडा गेला रे ते केवढा काढल्यात अजून कडा गेलाय
आता आता त्याचे
आता घालेल दवात
दवात घाले
ते काय तर
खोल करीत वय नाही घाले ते
मटाले ते
शिरले एक शिरले
एक घाले
ते एक नेले.
ठेवा ठेवाय नाही ते
काय आहे दोन्ही साव तोंडात
दोन जाऊ तोंडा कुंक येडावलाय
ते कोण तिकडे ते एक
नाही आकूच तोंड आहे.
नाही मुंगळा माशी आई
त्या भुईत कस काय पळाले
माशी आई ती
नाही ना ते ना सासून ठेवलेल्या.
चाचून ते ते.
ते शिरले.